नमस्कार मंडळी, Dr.Sukanya Kulkarni या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, रंगांचा सण होळी हा अगदी जवळ आलाय. होलिका दहनानंतर दुसऱ्या दिवशीच धुळवड साजरी केली जाते. आतापासूनच बाजारपेठा या रंगीबेरंगी रंगांनी सजलेल्या दिसून येतात. पण हे रंग डोळ्यांना जितके आकर्षक आहेत तितकेच आपल्या स्किनला हानिकारक आहेत. मग तुम्ही यावर्षी जर असे स्किन फ्रेंडली अतिशय सोप्या पद्धतीने हर्बल रंग घरीच बनवू शकलात तर किती मजा येईल. असे रंग जर तुम्ही घरी बनवलेत तर नक्कीच तुम्ही सेफली बिनधास्तपणे होळी खेळू शकता आणि स्वतः बनवलेल्या रंगांनी होळी खेळण्याचा आनंद तर काही औरच असतो. बाजारातल्या या रासायनिक रंगांनी होळी खेळल्यामुळे स्किनवर याचा काय परिणाम होतो हे प्रत्येकाने एकदा तरी अनुभवलं असेलच. या केमिकल युक्त रंगांनी होळी खेळल्यामुळे स्किनला खाज येणं, पुरळ येणं, ॲलर्जी, स्किन इरिटेशन होणं, स्किन सेन्सिटिव्ह होणं, तसंच ज्यांची ऑलरेडी सेन्सिटिव्ह स्किन आहे त्यांना ॲक्ने, पिंपल्स येणं या अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं. मग होळी साजरी कशी करायची? सगळे सण आपण साजरे करायचे पण आपलं आरोग्य सांभाळूनच. यासाठीच या व्हिडिओचा हा खटाटोप. आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत घरच्या घरी नैसर्गिकरित्या कमी इन्ग्रेडियंट्स मध्ये आणि सोप्या पद्धतीने होळीसाठी लागणारे रंग कसे बनवायचे. यात तुम्ही तुमच्या बच्चे कंपनीची देखील मदत घेऊ शकता. आपल्या निसर्गात मिळणाऱ्या, आपल्या आजूबाजूच्या परिसरात, आपल्या बागेमध्ये असणारी फुलं, पानं, फळं, फळभाज्या यापासून नैसर्गिक रंग आपण बनवणार आहोत, जे की स्किन फ्रेंडली आहेत. यामुळे तुमच्या स्किनवर कुठलाही वाईट परिणाम होणार नाही. चला तर मग कुठलाही वेळ न दवडता बघूया हे रंग कसे बनवायचे.
आपल्या घराजवळ बागेत जी जी फुलं आहेत ज्याचे तुम्ही रंग काढू इच्छिता ती सगळी एकत्र करावीत. तसंच स्वयंपाकघरामधून पालक किंवा कोथिंबिरीचे पानं, हळदीची पूड, केशर, कॉफी, डाळिंबाचे दाणे किंवा बीट किंवा रंगीत कोबी हा देखील तुम्ही कलर बनवायला वापरू शकता. झालं रंगांच्या पाण्याकरता. कोरडा रंग बनवण्यासाठी आपल्याला मैदा, कणिक, कॉर्नफ्लॉवर, बेस किंवा मुलतानी मातीचा देखील वापर तुम्ही करू शकता. आता या सगळ्या पाकळ्या किंवा फळं ज्याच्यापासून तुम्हाला रंग बनवायचे ती वेगवेगळ्या बाउलमध्ये कोमट पाण्यात 5 ते 10 मिनिटं भिजत ठेवावीत. या सगळ्यांचं रंगीत पाणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गरम पाणी. अशा प्रकारे गॅसवर 5 ते 10 मिनिटं प्रत्येक पाकळ्यांचा, फळांचा रस काढायचा आहे आणि थंड झाल्यावर ते गाळून घ्यायचे आहे.
गोकर्ण फुलापासून जो निळा रंग आपण बनवला आहे त्यातलाच जांभळा रंग बनवण्यासाठी थोडेसे गोकर्णीचे पाणी घ्यायचे आहे एका बाउलमध्ये आणि त्यात लिंबाचे 4-5 थेंब सोडायचे आहेत. यानंतर तुम्ही फरक बघू शकता की ते पाणी रासायनिक प्रक्रिया होऊन जांभळ्या रंगाचे होते, म्हणजे तुम्हाला हाही एक रंग मिळू शकतो. लिक्विड कलर बनवण्यासाठी तुम्ही हे रंग पाण्यात डायल्यूट करून वापरू शकता. आता कोरडे रंग बनवण्यासाठी एका बाउलमध्ये थोडे पीठ घेऊन प्रत्येक रंगाचे पाणी त्यात अशा प्रकारे मिक्स करायचे आहे आणि चांगले मिसळून घ्यायचे आहे. मिश्रण कोरडे राहील याची काळजी घ्यायची, त्या मानानेच पाणी घालायचे आहे आणि हे कोरडे रंग सावलीत एक दिवस वाळवून चाळून घ्यावेत. अशा प्रकारे हे रंग तयार होतात.
तुमच्या लक्षात आलंच असेल की हे रंग सोप्या पद्धतीने घरच्या घरी निसर्गात मिळणाऱ्या वस्तू आणि घरातल्या वस्तू वापरून स्किन फ्रेंडली होममेड रंग कसे बनवायचे. त्यामुळे प्रत्येकाने या होळीला स्वतः बनवलेले रंग, स्किन फ्रेंडली रंग नक्की वापरा. हा व्हिडिओ इथेच थांबत नाही, अजून एक तुम्हाला मी काम देणार आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवलेले रंग त्याचे फोटो काढून मला कमेंट सेक्शनमध्ये पाठवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Dr.Sukanya Kulkarni ह्या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच ही होळी तुम्हाला आनंदी जावो आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो याच शुभेच्छा. तोपर्यंत नमस्कार.